नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी श्रीमती कस्तुरबाई वालचंद College of Arts and Science, Sangli येथे महाविद्यालयात व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक, सांगली यांच्या सूचनेनुसार माननीय श्रीमती विमला एम, भारतीय पोलीस सेन सेवा, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग, सांगली, श्रीमती मेघा पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, महिला कक्ष, सांगली यांनी cyber crime, WhatsApp, Instagram, Facebook यांचे विद्यार्थ्यांवर होणारे दुष्परिणाम, फायदे, तोटे यावरील उपाययोजना याबाबत विद्यार्थ्यांना संवादपर मार्गदर्शन केले. तसेच M P S P, U P C S C, सध्याच्या चालू घडामोडी, मोबाईलचा वापर, हॅकिंग, वाहतूक नियमांची माहिती याबाबत सूचनापर मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांशी संवाद साधला. व्याख्यानास श्रीमती छाया सुतळे, पोलीस उपनिरीक्षक, सांगली शहर, निर्भया पथक आणि स्टाफ, महिला कक्ष, सांगली स्टाफ तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी पी लाडगावकर, उपप्राचार्य एम बी मोहिरे आणि शिक्षक स्टाफ तसेच एकूण दोनशे ते अडीचशे विद्यार्थी उपस्थित होते. व्याख्यानाचे आभार प्रदर्शन श्रीमती कस्तुरबाई वालचंद College of Arts and Science, Sangli महाविद्यालयाचे पर्यवेक्षक श्री बी बी पाटील यांनी केले.